कोरोनाच्या सब व्हेरियंटचा फैलाव वाढला असून राज्यभरामध्ये नव्यानं 154 रुग्णांची भर पडली आहे.
राज्यात कोरोनाच्या 154 नव्या रुग्णांची भर पडली आहे, तर 172 रुग्ण बरे होऊन घरी परतलेत. राज्यात 2 रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. राज्यातील कोरोना रुग्ण बरे होण्याचं प्रमाण 98.17% पोहोचलंय, तर मृत्यूदर हा 1.81% इतका आहे. राज्यात कोरोनाच्या 14,790 चाचण्या करण्यात आल्या. त्यामध्ये 2,421 इतक्या RT-PCR चाचण्या होत्या, तर 12,369 इतक्या चाचण्या या RAT चाचण्या आहेत. कोरोनाचा पॉझिटिव्हिटी रेट हा 1.04% इतका आहे. JN.1 व्हेरियंटच्या रुग्णांची संख्या ही 139 इतकी झाली आहे. त्यामध्ये सर्वाधिक रुग्ण हे पुण्यातील आहेत. पुण्यात एकूण 91 रुग्ण असून त्या खालोखाल नागपूरमध्ये 30 रुग्णांची नोंद झाली आहे. त्या खालोखाल ठाण्यामध्ये 5 तर बीडमध्ये 3, छत्रपती संभाजीनगरमध्ये 2 आणि नांदेडमध्ये 2 रुग्णांची नोंद करण्यात आली आहे.